नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आमच्या आंघोळ्या झालेल्या आहे आणि शनिवार रविवार वरदला आणि त्याच्या पप्पांना सुट्टी असते, त्यामुळं खूप निवांत चाललेलं असतं. तर आज यांच्या मित्राचा अचानकच फोन आला की फिरायला यायचं आहे का, तर मग म्हटलं ठीक आहे जाऊयात. आणि आज संकष्टी चतुर्थी होती म्हणून छान अशी देवपूजा केली यांनी, मी दर्शन वगैरे घेतलं.
हाय मित्रांनो, आता आम्ही हडशीला चाललोय. बाय.
तर वरदनी सांगितलेलंच आहे की आम्ही कुठे निघालेलो आहोत. तर आम्ही चाललो आहे हडशीला. तर खूप दिवसांपासून इथं जायचं होतं आणि आज यांच्यामुळं आम्हाला पण जायला मिळालं. तर आम्ही त्यांच्या घरी गाडी लावली आणि मग त्यांची मोठी गाडी आहे, त्या मोठी गाडीमध्ये आम्ही सगळे निघालो. सी एन जी भरण्यासाठी इथं थांबलो होतो आणि इथं नाश्ता करण्यासाठी थांबलेलो होतो. तर स्वामींनी इथं दर्शन दिलं आणि मला गाडीमध्ये खूप त्रास होत होता. आज उपवास पण होता आणि घरून काही आम्ही जास्त खाऊन नव्हतो आलो, त्यामुळं मग साबुदाणा वडे खाल्ले होते आणि त्या साबुदाणा वड्यामध्ये खूप तेल होतं, त्यामुळं मला तेलकटमुळं खूप मळमळत होतं. पण रस्ता एवढा छान होता ना की भारी पण वाटत होतं आणि त्रास पण होत होता. आणि खूप दिवसांपासून मला ह्या ठिकाणी जायचं होतं आणि मी हे रील्सला पाहिलेलं होतं हडशी हे ठिकाण, तिथं संत दर्शन आहे. तर इकडं खूप भाताची शेतं आहेत आणि दोन्ही बाजूनी भाताची शेती होती आणि खूप छान वाटत होतं. आणि कुठं फिरायला गेलं की हिरवेगार डोंगर आणि दोन्ही बाजूला जेव्हा हिरवेगार शेती असते आणि मधून आपण रस्त्याने चालतो ना, तेव्हा खरंच खूप कुठंतरी बाहेर असं फिरायला आल्याचं फील येतो आणि खूप भारी वाटतं. म्हणजे तर आम्ही इथं येऊन पोचलो आणि इथं फ्री पार्किंग आहे. तर आम्ही सगळ्यात आधी पार्किंगला गाडी आणून लावली आणि इथलं वातावरण पाहू शकता किती सुंदर आहे आणि खूप सारी नारळाची झाडं पण आहे आणि इकडं टू व्हीलरसुद्धा पार्क झालेलं आहे. तर टू व्हीलरसाठी पार्किंग आहे, फोर व्हीलरसाठी आहे. तर आता आम्ही सगळे निघालो आणि गाडीमध्ये बसून असा अवतार झालेला होता आणि मळमळ होत होती, त्यामुळं थोडंसं नर्वस फील होत होतं. पण आता हे सगळं पाहून खूप भारी वाटलं आणि तो खूप म्हणजे खूप मोठं असं गार्डन होतं आणि इथंच एक मंदिर आहे. आता त्या मंदिरामध्ये आम्ही सगळे चाललेलो आहोत. बाहेरून तर खूप सुंदर दिसत आहे मंदिर. आता आतमध्ये जाऊन पाहूयात की किती छान आहे मंदिर. तर आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नसेल तर काढणार नाही. आणि इथं बाहेरच पहा किती छान असे कमळ होते आणि मग मी त्याचा पण व्हिडिओ काढला. खूप छान छान अशा कळ्या आलेल्या होत्या कमळांना, खूप होते बाहेर तिथं. आणि हे पक्षी असं रिअलच वाटत होते, पाण्यामध्ये आहेत असं, पण ते रिअल नव्हते. तर इथं ह्या ठिकाणी पण इथं आलेले होते फुलं कमळाचे आणि खूप सुंदर कलर होता. तर हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, जे की खूप सुंदर होतं. त्याचा थोडासाच व्हिडिओ काढला मी. नंतर आम्ही बाहेर आलो आणि खूप म्हणजे खूप निवांत ठिकाण आहे हे. तुम्ही येऊ शकता इथं आणि चटई वगैरे टाकून पण बसू शकता. तर इथं पकडापकडी चालू झाली मुलांची त्यांच्या पप्पांसोबत आणि हे दोघे इथं नारळावर चढत होते. त्यांना कुठं नारळ दिसले, नारळ पाणी प्यायचं होतं म्हणून. आणि वरद वर चढत होता आणि तिला सांगत होता की थांब मी तुला नारळ पाणी देतो काढून. आणि ते पण खोटं खोटं त्यांचा खेळ चाललेला होता. आणि खूप निवांत ठिकाण आहे. तर तुम्ही इथं जेवण पण बनवून घेऊ येऊ शकता, इथं जेवू शकता. आणि आजूबाजूला पण खूप सारे डोंगर आहेत. आणि Varad सुरभी यांची इथं मस्ती चाललेली आहे आणि पाठीमागे त्यांचे फोटो चाललेले आहेत आणि मी व्हिडिओ काढत आहे. तर आता आम्ही इथं दर्शन घेतलं, जरा वेळ बसलो आणि सगळंच फिरायचं होतं म्हणून इकडे निघालो. तर हे झाड मला वेगळंच दिसलं आणि ह्या झाडाचा वास पण खूप छान येत होता. खूप म्हणजे खूप त्याच्यावरती वेगळीच फुलं लागलेली होती. तर मग त्याचा व्हिडिओ काढला आणि इथं खूप छान छान अशी फुलं होती, मग त्याचे पण व्हिडिओज काढले. त्यानंतर आम्ही आलो इथं मेन संत दर्शनला. तर इथं तिकीट काढावं लागतं आधी. तर हे खूप सुंदर असं बनवलेलं आहे. तर आता पहिल्यांदाच आलो आहोत, त्यामुळं आतमध्ये गेल्यावर समजेल कसं आहे. तर खूप छान असे इथं कोरीव काम केलेलं होतं. तर इथं तिकीट आहे. तर मोठ्या माणसांना आहे दोनशे रुपये आणि लहान मुलांना आहे शंभर रुपये. तर चार वर्षाच्या पुढील मुलांना आहे चार वर्षापासून. तर मग हे दोघं तिकीट काढत होते तिकडं आणि मुलांना घाई झाली होती आतमध्ये जाण्याची, म्हणून हे दोघे ना डोकून पाहत होते की आतमध्ये काय, आतमध्ये काय. तर त्यांना मी म्हटलं आतमध्ये गुहा आहे. तर मग आता आम्ही निघालो आतमध्ये आणि संत दर्शन पाहायला. तर आणि आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर लगेच इथं खूप छान असं पाणी भरून ठेवलं होतं आणि त्या पाण्यामध्ये जास्वंदीची फुलं टाकलेली होती. पिंक कलरची इथं छान असा हत्ती पण होता. आणि इथं जे भरून ठेवलेलं पाणी होतं ते कलरचं होतं, पण ते खूप सुंदर दिसत होतं. आणि समोरच आमचं स्वागत करायला एक बाबा बसलेले होते, ज्यांनी छान असा फेटा बांधलेला होता आणि ते आमची वाटच बघत होते, असं त्यांची ॲक्शन होती. तर इथून आतमध्ये जायचं आहे. तर इथं छान अशा मूर्त्या पण आहेत आणि इथं आम्ही तिकीट दिलं आणि तिकीट देऊन मग आम्ही सगळे आतमध्ये निघालो. तर आतमध्ये गेल्या गेल्या एवढा अंधार होता आतमध्ये, काही विचारूच नका. खूप म्हणजे खूप अंधार होता आणि मध्ये मध्ये लाईट होत्या आणि असं गुहाच म्हणजे गुहा गुहेत गेल्यासारखंच वाटत होतं. आणि इथे बाण दाखवले होते तसं जायचं होतं. खूप अंधार होता आतमध्ये. आणि इथं पा इथं छान असं आल्या आल्याच लगेच गणपती बाप्पांचं दर्शन झालं आणि आज संकष्टी पण होती, त्यामुळं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं सगळ्यात आधी. आणि खूप छान गणपती बाप्पांची इथं मूर्ती आहे, खूप छान बनवलेली आहे. त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर इथं पाणी पडत होतं आणि इथं पण अशा मूर्त्या आहेत कोरलेल्या. त्यानंतर इकडं माकडं पण आहेत आणि इथं पाणी पडत होतं, त्यामुळं मुलं पाक अशी पाण्यामध्ये जात होते आणि गोलगोल फिरत होते. त्यानंतर पुढं आलो तर इथं सिंह होता भरपूर मोठा. त्यानंतर खूप अंधारात आम्ही फिरत होतो इकडं आणि कुठून चाललो आहे तेच कळत नव्हतं. जिथून मार्ग दिसेल तिथं जात होतो. थोडी थोडीशी लाईट पण चालू होती त्यामध्ये. तर आता आम्ही पुढं आलो आणि पुढे आल्याच्या नंतर इथं महादेवांचं दर्शन झालं. तर छान असं कैलास पर्वत पण इथं बनवलेला होता. आणि इथं ना छान असे देखावे बनवलेले आहेत. तर इथं श्रावण बाळाचं बनवलेलं आहे आणि तिथं बोर्ड पण लावलेला आहे. तर त्या बोर्डवरती तुम्ही ते माहिती पण वाचू शकता. तर श्रावण बाळाचे जो देखावा आहे तो इथं बनवलेला आहे. पुढं गेल्याच्या नंतर इथं बनवलेलं आहे.
संत रविदास यांचं. आणि मुलांना वाटलं हे बाबा खरेच आहे, ते मान हलवतात म्हणून मुलं त्यांना ओरडत होती, बाबा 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 म्हणत होती त्यांना. ते पुढे पहा.
चला बाबा नाही ऐकत आहे, चला.
तर खूप छान अशा संतांच्या ना हुबेहूब कलाकृती बनवलेल्या आहेत, ज्या पाहायला ना खूप म्हणजे खूप रिअलच वाटतात ते. असं वाटतं की आपण रिअलमध्ये सगळं पाहतोय ते संतांचं. तर खूप छान होतं, खूप छान बनवलेलं होतं. आणि दोनशे रुपये तिकीट होतं, त्याचं काहीच वाटत नव्हतं, कारण आतमध्ये ना खूप म्हणजे खूप छान आहे. तुम्ही नक्की या इथं, एकदा तरी ट्राय करा येण्याचा आणि खरंच तुम्हाला पाहून खूप भारी वाटेल की एकदम हुबेहूब आहे. तर हे आहेत गजानन महाराज, तर त्यांचं आहे. त्यानंतर पुढे जाऊन इथं आहेत आपले स्वामी. तर स्वामी कुठून प्रकट झाले होते त्याचं हे लिहिलेलं आहे बोर्डवरती. आणि इथं महाराजांचं पण दर्शन झालं आज. आणि पुढं जाऊन इथं होते आपले साईबाबा. तर साईबाबा स्वतः पाहायचे अन्न शिजला आहे का नाही आणि मग ते सगळ्यांना वाटायचे. तर ते आहे. आणि इथं आहे दिंडीचा देखावा आणि हा तर खूप अप्रतिम होता देखावा. एवढं रिअल वाटत होतं ना की काही विचारूच नका. त्यांची कपडे, त्यांचे झेंडे, सगळं काही रिअल वाटत होतं. पुढं आल्याच्या नंतर तर आणखीनच भारी होतं. तर इथं सगळे आपले संत आहेत, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, त्यांचे देखावे आहेत ना ते कोरीव काम केलेलं आहेत असं. आणि खूप म्हणजे खूप पाहायला भारी वाटत होतं इथं. त्यानंतर इथं छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत, नंतर बाकीचे पण आहेत इकडं संत. पुढं गेलं ना एकदम पुढं चालत राहिल्याच्या नंतर ना स्प्रिंकल पण आहे. तर हे पाणी पण पडतंय वरून आणि Varad खूप भिजत होता त्या पाण्याखाली आणि खूप थंडगार असा वाटतंय आतमध्ये. काही काही ठिकाणी गरम पण होतंय, पण त्या ठिकाणी फॅन पण आहेत आणि एकदम गुहेतून चालल्यासारखं वाटत होतं. पण खूप छान संत दर्शन झालं आमचं. खूप छान छान वेगवेगळे असे देखावे पाहायला मिळाले. बाहेरून आपल्याला काहीच कळत नाही की आतमध्ये कसं असेल, पण आतमध्ये गेलं ना खूप फिरावं लागतं. खूप मोठं आहे आतमध्ये गेल्याच्या नंतर. खूप छान आहे. आणि त्यानंतर इथं आहे श्रीकृष्ण आणि हे आहे त्यांच्या गाई.
खूप छान अशा गायी हुबेहूब वाटत आहेत. तर इथं बा काहीतरी काम चालू होतं, माणसं काम करत होते. तर आपण कोणत्या गोष्टीला हात लावू शकत नाही. हे सगळं पाहून असं वाटत होतं की आपण खरंच गोकुळातच आलेलो आहे. आणि इथं बासरीची धून पण चालू ठेवलेली होती. प्रत्येक गुहेमध्ये पण प्रत्येक ठिकाणी धून चालू होत्या. काही ठिकाणी महादेवाची धून चालू होती. अशा धून चालू होत्या, त्यामुळे ते ऐकायला पण खूप भारी वाटत होतं आणि खरंच असं रिअल अनुभव मिळत होता हे सगळं पाहताना. तर त्यानंतर इथं बाहेर आल्याच्या नंतर आम्ही पाहिलं तर इथं खूप छान अशा मूर्त्या कोरलेल्या होत्या आणि खूप म्हणजे खूप छान अशा मूर्त्या होत्या. आणि हे पाहून तर खरंच खूप हसायला आलं की इथं बसायची व्यवस्था ही माणसांच्या तोंडामधून केलेली होती. तर इथं फळी घातलेली होती माणसांच्या तोंडामध्ये. आणि इकडं आहेत कार्टून्स लहान मुलांसाठीचे आणि माझ्या पाठीमागच आहेत आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तर आम्ही सगळ्यांचं दर्शन घेतल्याच्या नंतर नाश्ता करायला आलो आणि उपवास होता, त्यामुळे मग आम्ही दोघांनी खिचडीच घेतली होती. आणि पहिल्यांदा एकच प्लेट घेतली, म्हटलं आधी खाऊन पाहावी, तर त्याच्यात भरपूर तेल होतं त्यामुळे एकच प्लेट खाल्ली दोघांमध्ये. नंतर मुलांनी पण चिप्स वगैरे खाल्ले आणि नाश्ता करून झाल्याच्यानंतर आम्ही आलो बोटिंग करायला. तर इथं बोटिंग पण आहे आणि त्यामुळे म्हटलं आलोच आहोत तर चला मग बोटिंग पण करूया. भरपूर जण करत होते आणि सगळेजण पहा कसे निवांत बसले होते गार्डनमध्ये. आणि खूप म्हणजे खूप मोठं गार्डन आहे, किती पण निवांत बसा, किती पण ठिकाणी बसा. तर आम्ही आता लाईफ जॅकेट घालून आलो पाण्यामध्ये आणि हे आमचे आज होते नावाडी म्हणजे आमचे नवरे, तर ते आज आम्हाला पाण्यामध्ये फिरवणार होते. तर मुलांना पण लाईफ जॅकेट घातलेलं होतं आणि इथं पा बदक पण होते जे की पाण्यातून वरती गेले होते, काही पाण्यात पण होते आणि वरत पण पाहत होता बदकांना. हे ठिकाण खूप भारी आहे आणि खूप पाठीमागं मोठं तळं पण आहे ज्याच्यात बोटिंग केली जाते आणि आपण आपलंच बोट घेऊन जायची. आणि हे पा पाठीमागं पण किती जण आलेत बोटीमध्ये आणि हे गोल फिरायचं असतं. आणि इथं वीस मिनटं आहे, तिकीट काढल्याच्या नंतर आपण वीस मिनटं पाण्यामध्ये फिरवू शकतो. आणि Varad दाखवत होता त्याच्या पप्पांना की ते किती डक आहेत, किती डक आहेत, छान दिसत आहेत म्हणून. तर त्याने पण डक पाहिले आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं. आणि त्यानंतर आम्ही इकडं मंदिराच्या बाजूला आलो आणि मंदिराच्या पाठी पण पाणी आहे, तर खूप छान दिसत होतं मंदिर इथून पाण्यातून. मग आम्ही खूप लांबपर्यंत गेलो आणि सगळेच माणसं लांबपर्यंत येत होते. तर हे आहे छान असं मंदिर पाठीमागून दिसत होतं याचा व्ह्यू. तर तुम्हाला इथं यायचं असेल ना तर खरंच नक्की या, खूप निवांत अशी जागा आहे आणि इथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण आहेत आणि खूप खूप भारी आहे. शब्दात पण नाही सांगू शकत मी, स्वतः इथं येऊन अनुभव घ्या, खूप छान आहे. आणि हे दोघं मित्र पा कसं एन्जॉय करत आहे <laughs> आणि मारत आहेत पायंडल. आम्ही बसलेलो आहेत सगळे निवांत मस्त पाण्याचा आनंद घेत आहे. आणि Varadला पाणी पाहिजे होतं म्हणून त्याच्या पप्पाने घालून पाणी घेऊन दिलं. तर आता आमचे वीस मिनटं संपत आले होते म्हणून मग आता आम्ही आलो बाहेर. आणि आता संध्याकाळ व्हायला आली होती, त्यामुळं खूप छान असं वातावरण झालेलं होतं म्हणून आम्ही इथं गार्डनमध्ये जरा वेळ बसलो.
मुलं तिकडं खेळत होती. इथं घसरगुंडी वगैरे पण होती खेळायला मुलांसाठी, त्यामुळं मुलं खेळत होती. आणि येता येता आम्ही ना भाताच्या शेतापाशी पण थांबलो, तर खूप पाणी होतं त्या भातामध्ये, त्यामुळं भाताच्या कडेला असं राहून फोटो काढले. आणि हे दोघं फ्रेंड यांचे फोटो काढत होते, Varadचे पप्पा. आणि पाठीमागं गाई पाणी प्यायला आलेलं होतं, तर आम्ही तिथं पण गेलेलो. तर ह्या भाताच्या शेतांमध्ये फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही इथं आलो पाण्याजवळ, तर इथं पण फोटोज वगैरे काढले आणि छान छान अशी फुलं होती इथं पण, तर ते पण कॅप्चर केले. तर आम्हाला रात्री यायला खूप उशीर झाला, त्यामुळे त्यांच्या घरीच आम्ही जेवण वगैरे केलं तिकडंच. आणि यायला खूप उशीर झाला, त्यामुळे रात्री काही व्हिडिओचा एंड केलाच नाही, तर आज सकाळी करते. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एक हडशीला जाऊन एकदा संत दर्शन नक्की करा. Bye bye.